मते नाना वर्णिले, वर्णन करिता शब्द कुंटले. आणि भगवंता तुझं वर्णन कोण कोण केलं? नाना मताने नाना शब्दाने तुला म्हणलंय असा आहेस तू, तसा आहेस. तरी आम्ही किती जरी तुम्हाला शब्दामध्ये बांधण्याचा प्रयत्न केला तरी तू शब्दामध्ये बसू शकत नाही. परंतु आम्हाला जर तुझं भजन करायचं असेल तिथं मात्र शब्दच लागते का दोन्हीकडे पेच आहे. एका ठिकाणी म्हणलंय शब्दांनी शब्दरहित तो शब्द शून्य विरहिसा ऐसा तो आनंद विराजित स्वयंज्योत बोलीजे. असा स्वयंसिद्ध असणारा तुमच्या आमच्या शब्दामध्ये त्याचं वर्णन पूर्ण होऊ शकत नाही असंही म्हणलंय. आणि एका ठिकाणी म्हणलंय अजून इज्जत बोधामध्ये, ना तरी शब्दाची पदवी लागती शब्दाची बोलावी, जीवाचे सुख दुःख जीवी जीवाची जाणे जीवाची जाणे जीवाची जाणे. ज्याप्रमाणे आम्हाला सुख आणि दुःख आम्हाला केवढा आहे म्हणल्या तर फार मोठं दुःख आहे हो त्याच्यावर म्हणता येते, परंतु त्याचा माप आम्हाला लावू शकत नाही, लावता येत नाही केवढं दुःख आहे म्हणून. मग तसा असणारा देव आहेस तू म्हणलंय, म्हणून म्हणलंय सद्गुरु म्हणू कामधेनू चिंतामणी कल्पतरू अमृतवाणी, सद्गुरु निर्विकल्प मोक्षदानी, म्हणून उपमा नसावी म्हणून उपमा नसावी. आणि असा असणारा निर्विकल्प आहेस म्हणलंय. आम्ही सुद्धा कुठल्या तरी कल्पामध्ये अडकून बसल्या, तर तू देव निर्विकल्प जीवाला मोक्ष देणारा आणि निष्कलंक जीवाला पदवी प्राप्त करून देणारा तो देवा देवाआधी देव सद्गुरु मायबाप आहे.